नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. Kia Carens Clavis EV, yes, Kia Carens Clavis जे आहे ते आता इलेक्ट्रिकमध्ये आलेली आहे. फायनली जे फॅमिली बायर आहे, ज्यांची फॅमिली मोठी आहे, 7 सीटरमध्ये गाडी पाहिजे, तर त्यांच्यासाठी भारतीय मार्केटमध्ये एक गाडी कियाने आता लॉन्च केलेली आहे. कारण की तुम्ही जर इलेक्ट्रिक सेगमेंट आपल्या भारतीय मार्केटमधलं पाहिलं ना, तर मोस्टली हॅचबॅक आणि SUV segment ज्या 5 सीटरमध्ये असतात, तर त्याच्यामध्येच मोस्टली गाड्या आपल्याला पाहायला भेटतात. पण ज्यांची फॅमिली मोठी आहे, त्यांना थोडीशी मोठी गाडी घ्यायची आहे, तर त्यांच्यासाठी ऑप्शनच नव्हता. So Kia Carens Clavis EV भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. 17,99,000 ते 24,49,000 अशा एक शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. दोन बॅटरी पॅक, 42 किलोवॅट आवरचा आणि सोबतच 52.4 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत टॉप मॉडेल असणार आहे, ज्याची क्लेम रेंज 490 किलोमीटर असणार आहे. सो ही गाडी काय काय फीचर्स ऑफर करते या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती घेऊया आपण मराठीमध्ये. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता Kia Carens Clavis EV जे आहे ते प्लॅटफॉर्म जर पाहिला किंवा डायमेन्शन जर पाहिलं गाडीचे, तर ते ऑलमोस्ट किया कारेन्स एवढेच आहेत. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल जो लुक आहे हा देखील सिमिलर आहे गाडीसारखा वाटणार आहे, बट चेंजेस आहेत. फ्रंट जर पाहिलं, कनेक्टेड तुम्हाला इथे DRLs देण्यात आलेले आहेत. सोबतच फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे मिळून जातात. एक चेंज म्हणजे इथे जर पाहिलं तर फोगलॅम्प देखील देण्यात आलेले आहेत आणि प्लस इथे एअर व्हेंट्स देखील आहे. ज्यावेळेस तुम्ही इग्निशन ऑन करता त्यावेळेस हे जे व्हेंट्स आहे ना, हे ओपन होऊन जातात. 4 फ्रंट पार्किंग जे सेन्सर आहेत हे तुम्हाला ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. हे जे हेडलॅम्प आहेत हे सुद्धा LEDमध्ये देण्यात आले. क्यूब टाईप डिझाईन आहे आणि जो थ्रो आहे तो सुद्धा याचा तुम्हाला चांगला मिळून जातो. इथे जर पाहिलं तर चार्जर देण्यात आलेला आहे आणि इथे तुम्ही गाडी किती चार्ज आहे हे 4 पॉईंटमध्ये पाहू देखील शकता. सोबतच DC fast चार्जिंगला सुद्धा ही गाडी जी आहे ते सपोर्ट करते. एक अराउंड 100 किलोवॅट हावरपर्यंत जे आहे ते तुम्हाला जो DC fast चार्जिंगचा सपोर्ट आहे हा या गाडीचा मिळणार आहे. आणि सोबतच 11.2 किलोवॅट आवरचा जो फास्ट AC charger आहे त्याचे देखील ऑप्शन जे आहे ते कंपनीने जे आहे ते ह्या गाडीमध्ये दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही एक अराउंड 3.5 ते 5 तासामध्ये ही गाडी फुल चार्ज करू शकता AC fast चार्जिंगसोबत. बरं, आता गाडी इलेक्ट्रिकमध्ये आहे, त्यामुळे फ्रंट जो फ्रंक आहे तो इथे देण्यात आलेला आहे आणि एक चांगला चेंज म्हणजे हायड्रॉलिक स्टड कियाने ह्या गाडीमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे जो फ्रंट फ्रंक आहे तो ॲक्सेस करण्यासाठी सुद्धा इझी आहे. इथे जर पाहिलं जागा जी आहे ते देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये चार्जर जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि प्लस याच्यामध्ये व्हेकल टू लोडचं जे फीचर आहे हे सुद्धा देण्यात आले आहे. सो हा कनेक्टर थ्रू तुम्ही ज्या ठिकाणी चार्जिंग इथे जर पाहिलं, जिथे आपण चार्जिंगला लावतो तिथे हा कनेक्टर लावून तुम्ही कुठे कॅम्पिंगला वगैरे गेले तर तिथे तुमचे जे इलेक्ट्रॉनिक्स वगैरे असतील, काही इलेक्ट्रिक ओव्हन वगैरे असेल तर तो देखील तुम्ही याच्या थ्रू ऑपरेट जो आहे तो करू शकता. सो फ्रंट फ्रंक असा काही तुम्हाला इथे पाहायला मिळतो. पण आता साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला आता मिळून जातात 17 इंचेचे. डिझाईन ह्या गाडीचं जे आहे ते चेंज असणार आहे. प्लस एक चेंज म्हणजे Kia Carens Clavis जी आहे पेट्रोल डिझेलमध्ये येते, त्या गाडीमध्ये 195 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स तो देण्यात आलेला आहे. बट इथे तुम्हाला 5 mm एक्स्ट्रा म्हणजे 200 mm जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा देण्यात आलेला आहे, जो की माझ्यामते चांगला आहे, कारण की फ्लोअरमध्ये जर पाहिलं बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे. त्यामुळे ओव्हरऑल गाडी खराब रोडवरती सुद्धा जे आहे ते लागण्याचे जे चान्सेस आहेत ते कमी होऊन जातात, कारण की खालच्या साईडला जर पाहिलं ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला चांगलं या ठिकाणी मिळून जातो. ORVM जर पाहिले इथे कॅमेरा देण्यात आले आहे, 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. ब्लाइंड स्पॉट डिटेक्टर म्हणून इथे मिररवरती जे आहे ते तुम्हाला डिटेक्शन देखील येऊन जातं. बाकी सेकंड रोची जी काच आहे त्याच्या आतल्या साईडला तुम्हाला मॅन्युअली सनशेड देखील देण्यात आलेले आहेत. बाकी असा काय ओव्हरऑल व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटतो. आणि प्लस वरती जे रूफ रेल्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर रिअरमध्ये तुम्हाला असं काय लुक पाहायला भेटतो. कनेक्टेड टेल लॅम्प आहे, रिअर रडारसुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेले आहे बरं का. अगेन तुम्हाला मागच्या साईडला 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळून जातात. प्लस हाय माउंटेड जो स्टॉप सिग्नल आहे ना, तुम्ही ही जी लाईट पाहता ही देखील जे आहे ते मोठी आता देण्यात आलेली आहे EVमध्ये. डिफॉगर असेल, then rear wiper देखील तुम्हाला इथे मिळून जातो. Carens Clavis EV ची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. बाकी बूट स्पेस जर पाहिला तर तो देखील मी एकदा तुम्हाला दाखवून देतो. तर बूट स्पेस असा काय आहे, ही कॅबिन साईज बॅग आहे, एक छोटी बॅग देखील मी इथे ठेवलेली आहे. सो थोडंसं जर हे सीट आपण पुढे केलं थर्ड रोचं, कारण की ते रिक्लाइन देखील होतं, हे चांगलं फीचर आहे. सो अशा साईजचे जे बॅग आहेत हे देखील आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि स्पेअर व्हील जर पाहिलं तर स्पेअर व्हील खालच्या साईडला आहे का, सो इथे खाली स्पेअर व्हील देखील तुम्हाला देण्यात आलेलं आहे. पण आता हे तर झालं बाहेरच्या साईडने, आपण इंटिरियर चेक करूया. आता इंटिरियरमध्ये जर पाहिलं तर फर्स्ट ड्रायव्हर साईड जे डोअर आहे तर तिथे तुम्हाला चारही पॉवर विंडो ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत मिळून जातात. ORVM तुम्ही फोल्ड करू शकता, अनफोल्ड करू शकता, ॲडजस्ट करू शकता. बोसचे 8 स्पीकर देण्यात आलेले आहेत. क्लॅरिटी जर पाहिली ना नक्कीच चांगली आहे. डोअरमध्ये तुम्ही 3 बॉटल जरी म्हटलं समजा अर्धा अर्धा लिटरचे तर त्या देखील ठेवू शकता. अम्ब्रेला होल्डर देखील त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. सिलेक्शन ऑफ मटेरियल जे आहे ते तुम्हाला चांगलं भेटतं. प्लस ड्रायव्हर सीट तुम्ही इलेक्ट्रिकली 4 वे ॲडजस्ट करू शकता, म्हणजे पुढे मागे आणि रिक्लाइन. हाईट ॲडजस्ट जे आहे ते तुम्हाला मॅन्युअली जे आहे ते इथे करायची आहे. तर इथे राईट साईडला तुम्ही इग्निशन गाडीचा ऑन ऑफ करू शकता. ड्राईव्ह मोड देखील इथे देण्यात आलेले आहेत. पार्किंगचं बटन देखील या साईडला आहे. सो हा आहे ना एक प्रीमियम फील जो आहे तो तुम्हाला नक्कीच करून देतो बरं का. Then इथे जर पाहिलं रिजनरेशन ब्रेकिंग जे आहे ते तुम्हाला दोन साईडला 2 पॅडल देण्यात आलेले आहेत. सो तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या साईडला जे हेडलॅम्पचे कंट्रोल आहेत ते तुम्ही इथनं कनेक्ट करू शकता. Then वायपरचे कंट्रोल जे आहेत ह्या साईडला देण्यात आलेले आहेत. दोन कनेक्टेड ज्या स्क्रीन आहेत ह्या तुम्हाला देण्यात आलेल्या 12.25 इंचेसच्या. ओव्हरऑल व्ह्यू चांगला आहे. तुम्हाला कनेक्टेड कार टेक्नॉलॉजीसुद्धा याच्यामध्ये मिळून जाते. तुम्ही जो ड्रायव्हर डिस्प्ले आहे त्याचा देखील जो लेआउट आहे तो चेंज करू शकता. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले आहे, बट वायर्ड आहे. मला असं वाटत होतं की वायरलेस जे आहे ते असायला पाहिजे होतं, बट ते इथे देण्यात आलेलं नाही आहे. प्लस AC जर पाहिला तर हा ड्युअलमध्ये जो आहे तो कन्वर्ट होतो बरं का हा पॅनल. आता कसा समजा आता जर पाहिलं सध्या ACचे कंट्रोल इथे देण्यात आलेले आहे. आपण इथनं फॅन जो आहे तो कमी जास्त करू शकतो, टेम्परेचर कमी जास्त करू शकतो. प्लस इथे जर पाहिलं तर एक बटन देण्यात आलेले, हे एकदा तुम्ही जर क्लिक केलं तर इथे इन्फोटेनमेंट सिस्टीमचे जे कंट्रोल ते येऊन जातात. जसं की ट्रॅक चेंज करायचा आहे, तुम्हाला व्हॅल्यूम अप डाऊन करायचं आहे. सो असं जे फीचर आहे, एक स्मार्ट फीचर जे आहे ते इथे ऑफर केलेलं आहे. बाकी इथे जर पाहिलं तर एक सबवूफर देण्यात आलेला आहे. मटेरियल क्वालिटी तुम्हाला चांगली भेटते. इलेक्ट्रॉनिक जो IRVM आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. इथे type C port, USB port, 12 व्होल्टचा power socket, wireless charger. इथे खालच्या साईडला सुद्धा भरपूर स्पेस देण्यात आलेली आहे. म्हणजे सेंटर कॉन्सोल जर पाहिलं ना, एक प्रीमियम जो फील आहे हा तुम्हाला देतो. इथे सेंटर कॉन्सोलमध्ये जर पाहिलं तर दोन बटन देण्यात आलेले आहेत. बेसिकली 6 बटन आहे. साईडचे जे दोन आहेत जे की व्हेंटिलेटेड सीट म्हणजे ड्रायव्हर आणि को ड्रायव्हर जे आहेत व्हेंटिलेटेड देण्यात आलेले आहेत. मागचे पार्किंग सेन्सर असेल, 360 डिग्री कॅमेराचं फीचर असेल, hill descent control, auto hold असे फीचर जे आहेत ते तुम्हाला ह्या सेंटर कॉन्सोलमध्ये मिळून जातात. प्लस इथे जर पाहिलं आर्मरेस्ट हा फिक्स आहे, बट इथे स्लायडर जो ओपनर आहे हा देण्यात आलेला आहे. आणि इथे तुम्ही तुमचे ग्लासेस, कोल्ड्रिंक जे आहे ते ठेवू शकता. प्लस आर्मरेस्टच्या खालीसुद्धा भरपूर स्पेस आहे. सो मल्टिपल स्टोरेज स्पेसेस तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातात. आणि ओव्हरऑल ग्लास एरियासुद्धा मोठा आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल जो व्ह्यू आहे ना तो देखील चांगला या ठिकाणी पाहायला मिळतो. इथे जर पाहिलं सनग्लास होल्डर देण्यात आलेला आहे. प्लस इथे जर पाहिलं तर जो व्हेनिटी मिरर आहे को ड्रायव्हर साईडला तो देण्यात आलेला आहे. ड्रायव्हर साईडला एक तिकीट होल्डर तुम्हाला मिळून जातो. ग्लव बॉक्स जर पाहिला तर ठीक आहे, ग्लव बॉक्ससुद्धा तुम्हाला ठीकठाक मोठा या ठिकाणी मिळून जातो. सीट क्वालिटी जर पाहिली ना गाडीची चांगली आहे. व्हेंटिलेटेड सीट फ्रंट साईडला देण्यात आलेले आहे. सो तुम्ही बऱ्यापैकी लॉंग जर्नी जरी असेल तर चांगला जो व्हेंटिलेटेड सीटचा यूज आहे हा तुम्ही या ठिकाणी करू शकता. कॅमेरा क्वालिटी जी आहे ते आपण एकदा चेक करूया. कॅमेरा क्वालिटी जर पाहिले ना चांगली आहे, इम्प्रूव्ह आहे आणि ओव्हरऑल जो पाहण्यासाठी एक्सपिरियन्स आहे ना तो देखील चांगला आहे. प्लस एक फीचर म्हणजे काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही इंडिकेटर देता ना तर अशा वेळेस इथे राईट साईडला राईट साईडचा जो कॅमेरा आहे ORVMचा तो ऑन होऊन जातो आणि तुम्ही प्रॉपर पद्धतीने पाहू शकता. लेफ्ट साईडचा जेव्हा तुम्ही इंडिकेटर ओपन करता तर अशा वेळेस लेफ्ट साईडचं देखील इथे पाहू शकता.
हे जे स्टेअरिंग आहे हे टिल्ट, ओके, क्या बात आहे, टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता. डॅशबोर्डवरती जे मटेरियल क्वालिटी चांगली आहे. इथे जर पाहिलं थोडंसं फॅब्रिक टाईप जे हार्ड मटेरियल ते देण्यात आलेलं आहे. मटेरियल ऑफ सिलेक्शन तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जे आहे ते चांगलं इथे पाहायला मिळतं. सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर हे जे सीट आहे हे मी माझ्या बेस्ट ड्रायव्हिंग पोझिशननुसार फ्रंट साईडचं ॲडजस्ट केलेलं आहे. आणि हे जे सीट आहे ना हे तुम्ही अशा पद्धतीनं ॲडजस्ट देखील करू शकता. त्यामुळे रिअर साईडला जे बसणार आहेत ना त्यांना देखील चांगल्या पद्धतीनं ते मॅनेज होऊ शकतात. पहिलं जर डोअरमध्ये सनशेड देण्यात आले, मॅन्युअली तुम्ही अशा पद्धतीनं जे आहे ते ऑपरेट करू शकता. हे फीचर खूप कामाचं आहे बरं का. Then रूफवरती इथे साईडला जे आहे ते AC vans देण्यात आलेले आहेत आणि त्याचा जो कंट्रोल आहे तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. इथनं तुम्ही AC जो आहे तो कंट्रोल करू शकता. बोसचे स्पीकर आहे. रिअर साईडच्या सुद्धा विंडो जे आहे ते ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत जे आहे ते गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. इथे जर पाहिलं एक एअर प्युरिफायर देण्यात आलेला आहे. आता सध्या जर पाहिलं प्रदूषण तर भरपूर होते, त्यामुळे एअर प्युरिफायर बऱ्यापैकी कंपन्या जे आहेत ते देत आहेत. प्लस इथे जर पाहिलं आर्मरेस्ट देण्यात आलेले आहे. कप होल्डर नाही आहे बट एक आर्मरेस्ट तुम्हाला इथे मिळून जातो. स्पेस जर पाहिला स्पेस चांगला आहे बरं का. म्हणजे हे जे सीट आहे ना हे आपण अशा पद्धतीनं रिक्लाइन देखील करू शकतो, समजा मागे कोणी बसलेलं नसेल तर. आणि इथे हेडरेस्ट हा देखील देण्यात आलेला आहे जो की कम्फर्टेबल आहे, बट मिडल पॅसेंजरसाठी कुठलाही हेडरेस्ट देण्यात आलेला नाही. मला असं वाटत होतं की मिडलमध्ये असायला पाहिजे होता. प्लस 3 पॉईंट जो सीट बेल्ट आहे हा देखील तुम्हाला इथे मिडल पॅसेंजरला मिळून जातो. दोन टाईप सी पोर्ट प्लस एक चेंज म्हणजे इथे 3 पॉईंट जो प्लग आहे सॉकेट ते देखील देण्यात आले. सो तुमचा लॅपटॉप असेल, काही इलेक्ट्रॉनिक्स ओव्हन वगैरे असेल किंवा हीटर वगैरे असेल तर तो देखील म्हणजे जो आपण जी केटल असते गरम पाण्याची तीसुद्धा तुम्ही इथे लावून तुमचं जे काम आहे ते करू शकता कुठे कॅम्पिंगला वगैरे गेली तर. सो हे एक चांगलं जे फीचर देण्यात आले. इथे फोन ठेवण्यासाठी जी जागा आहे ती तुम्हाला मिळून जाते. डोर हँडल देखील चांगल्या क्वालिटीचे जे आहे ते तुम्हाला देण्यात आलेले आहेत. हे जे सीट आहे ना हे तुम्ही इथे एक लिव्हर देण्यात आलेले आहे ज्याला बॉस मोड आपण देखील भरपूर गाड्यांमध्ये बोलतो. सो एकदा तुम्ही जर हा प्रेस केला तर हे जे सीट आहे ना हे तुम्ही अशा पद्धतीनं मागे पुढे घेऊ शकता. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला जो ट्रे आहे एक देण्यात आलेला आहे. सो नॉर्मली तुमचा टॅब असेल, लॅपटॉप असेल, अशा पद्धतीने तुम्ही इथे ठेवून जेणेकरून तो तिथे व्यवस्थित राहील आणि काही काम वगैरे करायचं असेल तर ते देखील करू शकता. मॅक्झिमम याचं जे वजन आहे हे 3.5 किलो इथे देण्यात आलेलं आहे. आणि जर पाहिलं इथे देखील थोडासा स्पेस दिलेला आहे. सो स्पेसच्या बाबतीत जर पाहिलं तर स्पेस तुम्हाला चांगला भेटतो. इथे देखील मॅगझिन होल्डर जे आहे ते देण्यात आलेले आहे. इथे देखील जागा जी आहे ते देण्यात आलेली आहे. प्लस हे जे सीट आहे ना म्हणजे जे सीट बेल्ट आहेत ते हाईट ॲडजस्टेबल सोबत तुम्हाला येऊन जातात.
ड्रायव्हर आणि को ड्रायव्हर. सेफ्टीचा विषय आला तर 6 एअरबॅग स्टँडर्ड आहेत, ॲडास लेवल 2चे फीचर्स आहेत, फ्रंट कोलिजन वॉर्निंग असेल, एमर्जन्सी ब्रेकिंग असेल, ॲडास लेवल 2चे फीचर, लेन डिपार्चर वॉर्निंग, असे भरपूर फीचर जे आहेत ते तुम्हाला ही गाडी जे ॲडासचे फीचर आहे ती ऑफर करते. बाकी फ्लोअर पूर्णपणे फ्लॅट आहे, त्यामुळे 3 व्यक्तींना जरी बसायचं असेल तर इथे बसू शकतात. ॲडल्ट जरी असतील तरी देखील व्यवस्थित 3 लोक जे आहेत याच्यामध्ये बसू शकतात. पण आता हे तर झालं सेकंड रोमध्ये. आणि महत्त्वाचा मुद्दा पॅनोरॉमिक सनरूफ. ही पॅनोरॉमिक सनरूफ हा असा विषय आहे की भारतीयांना वेड लावलेला आहे, सो तो देखील इथे कंपनीने ऑफर केलेला आहे, जो की मोठा आहे. ऑलमोस्ट सेकंड रो जो आहे तो तुमची कव्हर करतो. तर थर्ड रो तुम्हाला ॲक्सेस करायचा असेल तर इथे वन टच डंबल जे सीट आहे हे तुम्हाला इथे मिळून जातं. आता त्यानंतर स्पेस पाहूया आपण किती आहे, कारण की थर्ड रो देखील इम्पॉर्टंट असतो. तर आता फ्रंट सेकंड रोचं जे सीट आहे हे आपण मगाशी जसं बसलो होतो मी, माझी जी हाईट आहे ही 5 फूट 10 इंच आहे. इथे जर पाहिलं स्पेस आहे बरं का, म्हणजे असं नाही काही की तुम्हाला खूप म्हणजे असं क्रॅम्प फील होतंय, स्पेस आहे. आणि हे जे सीट आहे ना हे समजा जर थोडंसं पुढं घेतलं पुढच्या व्यक्तीने तर व्यवस्थित जे आहे ते इथे ॲडजस्ट देखील होऊ शकता. 2 ॲडल्ट इथे ट्रॅव्हल करू शकतात शॉर्ट जर्नीसाठी. एक अराउंड 2-3 तासासाठी समजा जरी तुम्ही ट्रॅव्हल केलं इथं तरी देखील कुठलाही विषय नाही, चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि स्पेस आहे बरं का ह्या गाडीमध्ये. प्लस इथे टाईप सी पोर्ट तुम्हाला राईट साईडला आणि लेफ्ट साईडला मिळून जातं. प्लस एक कप होल्डर आणि टॅब होल्डर देखील मिळून जातो. मोबाईल जरी ठेवायचा असेल तर तो देखील तुम्ही इथे ठेवू शकता. AC जर पाहिला तर इथे रूफमध्ये देण्यात आलेला आहे, जो की तुम्ही ॲडजस्ट जो आहे तो करू शकता. प्लस याला आहे ना एक लिव्हर देण्यात आलेला आहे, सो तुम्ही AC आहे ना त्या ACचे जे वेन्स आहेत त्या बंद देखील करू शकता. सो हे स्मार्ट फीचर आहे ना कियाने इथे ऑफर केलेलं आहे. ग्लास एरिया देखील तुम्हाला इथे मिळून जातो. हेडरूम चांगला आहे. प्लस 2 पॉईंट सीट बेल्ट म्हणजे 3 पॉईंट सीट बेल्ट देखील तुम्हाला थर्ड पॅसेंजरसाठी सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. सो माझ्या मते थर्ड स्पेसमध्ये सुद्धा शॉर्ट जर्नीसाठी जे आहे ते ॲडल्ट इथे ट्रॅव्हल करू शकतात. ओके, तर मित्रांनो गाडी चालण्यासाठी कशी, तर थोडंसं बॅटरी पॅकबद्दल आपण थोडंसं बोलून घेऊया. 2 बॅटरी पॅक देण्यात आलेले आहेत, 51.4 किलोवॅट आवरचा आणि 42 किलोवॅट आवरचा. तर आज आपल्याकडे जे मॉडेल आहे ते आहे 51.4, म्हणजे टॉप मॉडेल आहे. आणि जी रेंज क्लेम करण्यात आली आहे गाडीमध्ये तर ती आहे 490 किलोमीटरची. आता ज्यावेळेस गाडी आपण चालवतो ना तर गाडी ओव्हरऑल स्टेबल आहे बरं का. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टर्न घेता घाट सेक्शन, आता इथे जर पाहिलं थोडासा घाट सेक्शन आहे, बट असं बॉडी रोल गाडीमध्ये जास्त जो आहे जाणवणार नाही आहे, स्टेबल आहे.
प्लस तुम्हाला ओव्हरऑल जो व्ह्यू आहे तो खूप चांगला दिसतो. म्हणजे बाहेरच्या साईडने तुम्हाला मागचा ॲक्सेस करायचा आहे किंवा साईडचं पाहायचं आहे तर हे देखील तुम्ही एकदम प्रॉपर पद्धतीने घेऊ शकता. असं नाही काय की कुठेतरी पिलर आलेला आहे आणि then मग व्ह्यू कमी होते, असं नाही आहे. आतल्या साईडने तुम्ही चांगल्या पद्धतीनं जो व्ह्यू आहे हा पाहू शकता. मोटर जर पाहिली तर ही गाडी फ्रंट व्हील ड्राईव्ह आहे, म्हणजे फ्रंटला जे आहे ते मोटर देण्यात आलेली आहे. तर जी पॉवर फिगर आहे ती 171 PS आणि 255 न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट जे आहे ते करते. आता जर आपण पॉवर फिगर पाहिली ना तर ती ह्या गाडीमध्ये तुम्हाला चांगली जाणवते. म्हणजे ओव्हरऑल तो जो पुश आहे ना गाडीला तो चांगला भेटतो बरं का. आणि प्लस जे ड्राईव्ह मोड आहे ना, इको, नॉर्मल आणि स्पोर्ट्स मोड देण्यात आले आहे. स्पोर्ट मोडमध्ये ओव्हरऑल तो जो पॉवर आहे ना तुम्हाला ती चांगली भेटते बरं का. म्हणजे एक प्रॉपर SUV चालवण्याचा जो फील आहे त्या पिकअपमध्ये हा नक्कीच येतो. राहिला प्रश्न सस्पेन्शनचा. सस्पेन्शन चांगल्या प्रकारे ट्यून करण्यात आलेले आहे बरं का. खूप जास्त खराब रोडवरती तुम्हाला गाडी जास्त स्पीडने चालवायची तर तिथे थोडासा तुम्हाला त्रास जो आहे तो होणार आहे. बट ओव्हरऑल रेग्युलर भारतीय जे रोड आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला कुठलाही जो प्रॉब्लेम हा येणार नाही आहे. बट एक गोष्ट आहे की आम्ही जर पाहिलं तर दोघेच गाडीमध्ये बसलेलो आहे, त्यामुळे ही गाडी जर पाहिली तर 7 सीटरच्या ऑप्शनमध्ये आहे. त्यामुळे जेव्हा आपल्याकडं थोडंसं लाँग टर्मसाठी गाडी येईल ना त्यावेळेस 7 व्यक्ती बसून आपण जी रेंज टेस्ट आहे, ओव्हरऑल सस्पेन्शन कसं आहे ते देखील पाहूया. बट कियाचे जे पण भारतीय मार्केटमध्ये आपण मॉडेल्स पाहतो ना, सेल्टॉस असेल, किया सोनेट असेल, सिरॉस असेल, कारेन्स देखील आपण पाहिलेली आहे. तर ह्या लाईनअपमध्ये जर पाहिलं तर म्हणजे सस्पेन्शनचा तुम्हाला जास्त जो प्रॉब्लेम हा याच्यामध्ये जाणवणार नाही आहे. दुसरा प्रश्न राहिला गाडीचा ओव्हरऑल जो परफॉर्मन्स आहे तो कसा आहे. गाडीचा परफॉर्मन्स चांगला आहे, तुम्हाला स्पेस वगैरे चांगला भेटतो आणि ओव्हरऑल एक जे 7 सीटर सेगमेंटमध्ये ना इलेक्ट्रिकची कमी होती ती कियाने आता भरून काढलेली आहे. 15 लाखाचे, म्हणजे तसं जर पाहिलं तर ह्या गाडीचं जे बेस मॉडेल आहे ते 19.5 लाखापासून सुरू होतं आणि टॉप मॉडेल जातं 24,49,000 रुपये. तर त्या प्राईस ब्रॅकेटमध्ये माझ्या मते एक ज्यांना 200 ते 300 किलोमीटर रनिंग आहे आणि थोडंसं फॅमिली पण घेऊन तुम्हाला जायचं आहे किंवा 6 ते 7 लोकं तुम्हाला कंटिन्युअसली ट्रॅव्हल करत राहता, तर त्यांच्यासाठी माझ्या मते आहे बरं का ही पॉईंट आहे ही गाडी घेण्यामध्ये. आता तुम्ही म्हणणार की सर मोठ्या जो बॅटरी पॅकेज आहे की टॉप मॉडेल आपण ज्याला म्हणतो त्याची प्राइसिंग ऑलमोस्ट 24.5 लाख आहे. रोडवरती जर आपण घ्यायला गेलो तर ऑलमोस्ट 25.5, 26.5, 26.5 लाखाच्या दरम्यान जे आहे ते तुम्हाला ह्या गाडीची जी ऑन रोड किंमत आहे ती येऊ शकते. तर त्या प्राइसिंगमध्ये ही वर्थ आहे का? तर मी तुम्हाला सांगतो की तुमचं जर रेग्युलर रनिंग असेल तर वर्थ आहे बरं का. म्हणजे काय होतं की कधी कधी तुम्ही 5 सीटर देखील वापरू शकता, कधी कधी 7 सीटर ॲज अ तुम्ही यूज देखील करू शकता. डिपेंड ऑन तुमच्या युजेसवरती असणार आहे की तुम्ही गाडी जी आहे ते कुठल्या पर्पजसाठी घेताय. बट स्टेअरिंग फीडबॅक असेल, ब्रेकिंग असेल, चांगल्या पद्धतीनं ब्रेक जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. रिअर साईडला सुद्धा तुम्हाला डिस्क ब्रेक मिळून जातात, त्यामुळे कुठलाही असा प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत नाही. प्लस स्टेअरिंग जो फीडबॅक आहे हा देखील तुम्हाला चांगला भेटतो बरं का. इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंग देण्यात आलेले आहे. ॲडॅस लेवल 2चे फीचर तुम्हाला भरपूर मिळून जातात. रिअर साईडला सुद्धा जे ॲडॅस आहे हे देण्यात आलेलं आहे, जे की प्रॉपर पद्धतीने तुम्हाला गायडन्स देखील करतं. कॅमेरा क्वालिटी चांगली आहे. बाकी ज्या दोन स्क्रीन आहे त्या खूप चांगल्या पद्धतीनं जे आहे ते काम करतात. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले हा. बट एक गोष्ट आहे की तुम्हाला वायरनेच कनेक्ट करायचं आहे बरं का, वायरलेस देण्यात आलेलं नाही आहे. तो माझ्या मते वायरलेस द्यायला पाहिजे होता कंपनीने, बट ठीक आहे, वायरने देखील तुम्ही कनेक्ट जो आहे तो करू शकता. सीट कम्फर्ट जर पाहिला तर सीट कम्फर्ट तुम्हाला चांगला भेटतो. इवन थर्ड रोमध्ये सुद्धा तुम्हाला एक 100-150 किलोमीटर जर जायचं असेल ना, आणि ॲडल्ट माझ्या साईजचे असते म्हणजे एक 5 फूट 9 इंच, 5 फूट 10 इंच, तर ते सुद्धा ह्या गाडीमध्ये बसू शकतात. रिअर साईडला थर्ड रोला दोन व्यक्ती, आणि तिथे सुद्धा स्पेस आहे बरं का, म्हणजे सेकंड रो आपण ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळं मॅनेजमेंट जे आहे हे देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं ह्या गाडीमध्ये करू शकता. आता राहिला प्रश्न रेंजचा. आता आम्ही रेंज टेस्ट देखील करतोय. सो रेंज टेस्टचा जो रिझल्ट आहे हा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, बट मी तुम्हाला एक अंदाज सांगून देतो. आता काय झालंय, आम्ही आहे ना दोनच ज्या व्यक्ती आहेत त्या गाडीमध्ये ट्रॅव्हल करतोय, आणि तशी तर पाहिले तर ही 7 सीटरमध्ये आहे. त्यामुळे रेंजचं मला अजून तुम्हाला क्लिअरिटी देता येणार नाही आहे, बट मला असं वाटतं की 300 ते 350 किलोमीटर जे आहे ते ह्या गाडीने जी रोडवरती जी रेंज आहे ती द्यायला पाहिजे बरं का. आता पुढे जर पाहिलं खराब रोड आहे, बट तरी देखील गाडी जी आहे ते चांगल्या पद्धतीनं तुम्हाला जो सस्पेन्शनचा ट्यून वगैरे आहे ते देखील चांगली करण्यात आलेली आहे. आणि खराब रोड जरी असतील तरी देखील तुम्हाला तो जो सस्पेन्शनमधून आवाज वगैरे येतोय तर ते याच्यामध्ये जाणवणार नाही आहे. तर मित्रांनो, ही आहे इलेक्ट्रिक कार चार्ज करण्याची गन, DC fast charging. आणि भविष्यामध्ये ना तुम्हाला हे चार्जिंग स्टेशन भरपूर ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आता तुम्ही म्हणणार हे कवर का केलेलं आहे, कारण की पाऊस आलेला होता त्यामुळे किया इंडियाने जे ते कवर केलेलं आहे. तर किया कारेन्सचा जो ओव्हरऑल रिव्ह्यू हा मी आता तुम्हाला शेअर करणार आहे माझे ओपिनियन. हे पहा, 2025 जसं स्टार्ट झालेलं आहे ना, तुम्ही जर पाहिलं तर जेवढ्या मी आईस व्हेकल रिव्ह्यू केलेले आहे तेवढंच इलेक्ट्रिकसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे पुढच्या 1-2 वर्षामध्ये ना आपल्याला भरपूर अशा EV गाडी ज्या आहे त्या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि तुम्हाला जर 7 सीटर इलेक्ट्रिक कार घ्यायची असेल, MPV ज्याला आपण मल्टीपर्पज व्हेकल म्हणतो, तर त्याच्यामध्ये ऑप्शन भारतीय मार्केटमध्ये हे नव्हतेच. सो फायनली किया कारन्सने जे आहे ते एक चांगलं जो गॅप आहे तो भरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये 17,99,000 ते 24,49,000 अशा एक शोरूम प्राईजमध्ये ही गाडी जी आहे ते भारतीय मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केलेली आहे. तुम्ही जर टॉप व्हेरियंट घेतलं तर त्याच्यामध्ये एक अराउंड तुम्ही 350 किलोमीटरची रेंज आहे ते घेऊ शकता बरं का एका फुल चार्जमध्ये, जर तुम्ही 7 व्यक्ती ट्रॅव्हल करणार आहे असाल तर. आणि प्रायझिंगचा जर विषय आला तर टॉप व्हेरियंटची जी प्रायझिंग आहे ही थोडीशी एक्सपेन्सिव्ह झाली आहे असं मला वाटतं. एक अराउंड 2 लाखाने जे आहे ते स्वस्त जर असते ही गाडी तर माझ्यामते नक्कीच एक चांगला ऑप्शन जो आहे तो झाला असता. बाकी अजून देखील प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबानं जर विचार केला आणि EVच्या हिशोबानं जर विचार केला तर एक मात्र ह्या सेगमेंटमध्ये ही गाडी जे की 7 सीटर प्लस EVमध्ये येते. फिट अँड फिनिश लेवल चांगले आहेत, ॲडास लेवल 2चे फीचर असतील, स्पेस मॅनेजमेंट असेल, चांगलं जे आहे ते गाडीमध्ये करण्यात आलेलं आहे. बाकी प्राइजिंग माझ्या मते थोडीशी कॉम्पिटेटिव्ह जे आहे ते ठेवता आली असती. बाकी तुम्हाला काय वाटतं या संदर्भात कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. तुमची अजून देखील गाडीबद्दल काय प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्स आपला आहेच आहे. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.